आर्थिक नियोजन बेश नियोजनातील बेशिस्तपणा. आता हे एक लाख साठ हजार कोटी कुठे गेले?
मंगेश कुठे आहे? मंगेश कुठे?
अर्थमंत्र्यांनी आमच्या बिझनेस ऍडवायझरी कमिटीत सांगितलं की सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव विड्रॉ करतो. राज्याच्या आर्थिक नियोजनात पूर्णपणाने बेशिस्तपणा सरकारमध्ये निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महोदय
नको, आता वेळ नाहीये, खरोखर वेळ नाहीये.
अध्यक्ष महोदय आपल्या
हो, त्यांना अभिनंदन करायचं.
अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे.
हो, ठीक.
अध्यक्ष महोदय, बरेच विषय आहेत, पण त्यातला एक आर्थिक नियोजन बेश नियोजनातील बेशिस्तपणा हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि अर्थमंत्री सभागृहात उपस्थित आहेत याचं मला विशेष समाधान आहे.
नाही नाही, त्यांनी फक्त इंट्रोड्यूस केलं ना. आता बिल इंट्रोड्यूस केलं आपण, ह्याच्यासाठी थोडी केलं, कन्सिडरेशनसाठी नाहीये.
अर्थमंत्र्यांनी अंतिम आठवडा प्रस्तावाच्या मधल्या या वाक्याची दखल घेतली पाहिजे.
दोन्ही करायचं.
महाराष्ट्रामध्ये आपलं राज्य हे नोटा छापण्याचा अधिकार घेऊन काम करते का हेच मला कळेना झालं.
मग सांगा तुम्ही तसं. मला माहित नव्हतं कन्सिडरेशनसाठी पण.
ज्यावेळी देवेंद्र फडणवीस अर्थमंत्री यांनी सभागृहात अर्थसंकल्प मांडला त्यावेळी अध्यक्ष महोदय सतरा हजार कोटी रुपयाचं डिफिसिट होतं, त्यांनीच सांगितलेलं. त्यानंतर पुरवणी मागण्या जून जुलैमध्ये मांडल्या त्या चव्वेचाळीस हजार कोटीच्या. त्यानंतर काल परवा पुरवणी मागण्या मांडल्या त्या पंचावन्न हजार कोटीच्या. म्हणजे सरकारकडे हातात असणाऱ्या पैशापेक्षा एक लाख सोळा हजार कोटी रुपये हे जास्तचे सभागृहात मागणीच्या रूपानं आपल्या समोर आहेत.
कोणावर ना बोलव
सरकारकडे पैसे नाही आहेत, पण एक लाख सोळा हजार कोटी रुपये हे सतरा हजार कोटीचं डिफिसिट आणि दोन पुरवण्या मागण्यांची बेरीज केली तर होते. काल सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी परवा भाषण जे केलं, या राज्यातल्या शेतकऱ्यांना मदतीचं कदाचित त्याची बेरीज चव्वेचाळीस हजार कोटी असेल. म्हणजे महाराष्ट्र सरकारला एक लाख साठ हजार कोटी रुपये ॲडिशनल एकतीस मार्चच्या आत हे पैसे द्यायचे असतील तर एक लाख साठ हजार कोटी रुपये महाराष्ट्र सरकारला गरज आहे ॲडिशनल.
ह्याचे. मंगेश कुठे आहे?
एवढं उत्पन्न वाढण्याची शक्यता नाही. आता हे एक लाख साठ हजार कोटी कुठे गेले?
मंगेश कुठे आहे? मंगेश कुठे आहे?
प्रत्येक मतदारसंघात चारशे कोटी दिले, दोनशे कोटी दिले, पन्नास कोटी दिले, सत्तर कोटी दिले.
मंगेश
सगळ्या आमदारांना इकडं इकडं हात फिरवत नाही, इकडे जास्त दिलेले आहेत, पण सगळ्या आमदारांना जे पैसे दिले त्या अध्यक्ष महोदय जो निधी आहे त्या निधीची कामं तीन तीन वर्ष चालू राहणार. म्हणजे महाराष्ट्रातल्या विधिमंडळातल्या सदस्यांनी मागणी करायची, मंजुऱ्या द्यायच्या, पुरवणी मागणीच्या माध्यमातून समोर आणायचं आणि अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये कोणतंही काम पूर्ण होणार नाही. मी आपल्याला लिहून सांगतो की या सभागृहातल्या सदस्यांची निव्वळ फसवणूक या निमित्तानं चालू आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे आर्थिक नियोजन हे प्रचंड घसरलेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, या सरकारने ज्या हमी घेतल्या, पूर्वी साखर कारखान्यांच्या साठी हमी घेतली तरी टीका व्हायची, पन्नास साठ कोटीच्या हमी घेतली तरी पेपरमध्ये बातमी व्हायची. या सरकारने अध्यक्ष महोदय एक लाख कोटी रुपयाच्या हमी घेतलेल्या आहेत ऍडिशनल. म्हणजे हमी घेणं ही not a easy गोष्ट. एवढी मोठी जोखीम सरकारने इन ऍडिशन टू मी हे जे सांगतो एक लाख कोटी रुपयापर्यंत इतर प्रोजेक्टच्या हमी देखील घेतलेल्या आहेत. M M R D A सारख्या संस्था या पूर्ण मोकळ्या केलेल्या आहेत, ज्यांच्याकडे वळून बघण्याचं आणि निधीला सपोर्ट करण्याची गरज असते. सरकारला ज्यावेळी अडचण असते त्यावेळी M M R D A म्हाडाकडे आम्ही वळायचो. अध्यक्ष महोदय, ते सगळ्या संस्था आता आर्थिकदृष्ट्या पूर्ण मोकळ्या करण्याची व्यवस्था झालेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राज्याच्या आर्थिक नियोजनात पूर्णपणाने बेशिस्तपणा सरकारमध्ये निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महोदय, सिंचन प्रकल्प प्रलंबित आहेत फार मोठ्या प्रमाणात. आता मला वाईट नाही, काल अर्थमंत्र्यांनी आमच्या बिझनेस ऍडवायझरी कमिटीत सांगितलं की सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव विड्रॉ करतो, त्यामुळे आता ती चर्चा होत नाही. म्हणून इथं सिंचन प्रलंबित योजना आहेत, ते नार पारचा प्रकल्प आहे, म्हणजे तो आहे. परत या ठिकाणी वैनगंगा टू नळगंगा हा प्रकल्प जोडण्याचा मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प आम्ही देखील पुढाकार घेऊन त्याला बरीच चालना दिलेली. वैनगंगा टू नळगंगा हे पाण्याचा प्रकल्प जोडला तर विदर्भातल्या ज्या ठिकाणी पाण्याचं डिफिशिट आहेत अशा अनेक तालुक्यांना फार मोठा बेनिफिट मिळणार आहे. त्या दृष्टीनं सरकारने, आम्ही बरंच काम त्यात केलंय, पण सरकारने त्याला चालना देण्यासाठी दीड वर्ष झालं आमचं सरकार जाऊन, दीड वर्षात कोणतंही काम केलेलं नाही. आता थोडं थोडं पुढं हालचाली चालू आहेत, कदाचित या आठवड्यात दोन आठवड्यात काहीतरी निर्णय होईल, कदाचित उत्तर झालं तर त्यात उत्तरातही येईल अशी माझी शंका आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे सिंचन प्रलंबित विदर्भातल्या बॅकलॉगसाठी, विदर्भातल्या अमरावती रिजनचा बॅकलॉग वर्ष सव्वा वर्षात काढायचं नियोजन दीड वर्षात आम्ही केलेलं, तो जलसिंचनातला बॅकलॉग काढण्यासाठी कोणतीही फारशी उपाययोजना नाही. दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे, पण अध्यक्ष महोदय ती तरतूद अपुरी आहे. त्यामुळं पूर्व विदर्भातला म्हणजे अमरावती रिजनचा बॅकलॉग काढणं पश्चिम विदर्भातला हे देखील मोठं जबाबदारीचं काम हे सरकार पूर्ण करतंय की नाही अशी आम्हाला अध्यक्ष महोदय शंका आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.